बँकांमध्ये महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांनी खूप प्रगती केली आणि आज आपल्याला पाहायला मिळतात, अनेक महाराष्ट्रातल्या नागरी सहकारी बँका या शेड्युल्ड बँकांना किंवा राष्ट्रीयकृत बँकांना, कमर्शियल बँकांना देखील त्या ठिकाणी कॉम्पिटिशन देत आहेत. देशामध्ये एक काळ असा होता की ज्यावेळी लिबरलायझेशन झालं आणि एक प्रकारचं फिस्कल कन्सॉलिडेशन चालू होतं, ज्याच्यामध्ये सहकार क्षेत्रासमोर एक मोठं आव्हान होतं की सहकारी बँका टिकतील का? या एवढ्या मोठ्या मोठ्या बँका उभ्या राहत आहेत, त्यांच्याजवळ मोठं भांडवल आहे, त्यांच्याकडे मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याच्यासमोर सहकारी बँका टिकतील का? पण या सगळ्या आव्हानाचा सामना सहकारी बँकांनी केला आणि ज्या ज्यावेळी जे जे करणं आवश्यक होतं, मग आपल्याकडे कोर बँकिंग सुरू झालं, तर आपल्या सन्मित्र बँकांसारख्या बँकांनी अतिशय पुढाकार घेऊन पहिल्याच टप्प्यामध्ये त्या ठिकाणी कोर बँकिंग केलं, डिजिटल बँकिंग केलं. ज्या ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं ही आपल्या समोर आली, ती सगळी आव्हानं अतिशय यशस्वीपणे पेलत आपल्या बँकेला आधुनिकतेकडे नेण्याचं काम हे सन्मित्र सारख्या आमच्या बँकांनी केलं. आणि म्हणूनच आजच्या या अतिशय कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये देखील आमच्या या नागरी बँका अतिशय ताकदीनं आणि ताठ मानेनं या ठिकाणी उभ्या ग्राहकांना त्या ठिकाणी सेवा दिलेली आहे. हे 20,000 ग्राहक या बँकेच्या मुळे लाभान्वित झालेले आहेत. यातले हजारो लोक असे असतील की ज्यांचा व्यवसाय या बँकेमुळे उभा राहिला आणि त्यांचा व्यवसाय उभा राहिला म्हणून त्यांनी अनेक लोकांना रोजगार दिला. त्यामुळे अर्थव्यवस्थेचं जे चक्र आहे, हे चक्र चालण्यामध्ये या बँकेचा एक महत्वाची भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आतापर्यंत झालेली जी काही वाटचाल आहे, ती वाटचाल चांगलीच आहे, पण याच्या पुढची वाटचाल अधिक दैदिप्यमान कशी होईल याचा देखील विचार हा बँकेने केला पाहिजे. खरं म्हणजे आपलं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आपल्याला याची कल्पना असेल की हे वर्ष युनायटेड नेशन्सनी सहकारिता वर्ष म्हणून देखील घोषित केलेलं आहे. त्यामुळे हाही एक दुग्ध शर्करा योग आहे की संयुक्त राष्ट्रसंघाने सहकारिता वर्ष ज्याला घोषित केलं, त्याच वर्षी आपलं या ठिकाणी हे रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आता 25 वर्ष आपण पूर्ण केले आहेत, दमदार 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत, आता दमदार पाऊल हे पुढे टाकलं पाहिजे. पहिला टप्पा 500 कोटीचा, दुसरा 750 कोटीचा आणि तिसरा 1000 कोटीचा, असे तीन टप्पे आता आपण या ठिकाणी ठरवले पाहिजेत आणि हे तीन टप्पे आपण पार केले पाहिजेत. मला विश्वास आहे, कारण हे संचालक मंडळ इतकं पॉवरफुल आहे की यांनी मनामध्ये आणलं तर हे निश्चितपणे हा टप्पा पार पाडू शकतील. अतिशय कर्तृत्ववान अशा प्रकारच्या या सगळ्या महिला आहेत. त्यामुळे मी त्यांना ही विनंती करतो की इतकं चांगली तुम्ही बँक चालवली आहे, तर इतर आमच्या ज्या सहकारी संस्था आहेत, ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांच्याकरता रोल मॉडेल म्हणून आमची सन्मित्र बँक ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तयार झाली पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या या प्रसंगी मी एवढ्याच शुभेच्छा देतो की ज्यावेळी या बँकेची सुवर्ण जयंती साजरी केली जाईल, त्या सुवर्ण जयंतीला देखील तुम्ही आम्हाला बोलवा. सर्व हे संचालक मंडळी त्याला उपस्थित राहील आणि त्यावेळी देशातली अग्रणी बँक म्हणून या सन्मित्र महिला नागरी सहकारी बँकेकडे आपण सगळे लोक बघूया, अशा प्रकारची शुभेच्छा आपल्याला देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केलं. खरं म्हणजे माननीय सुधीर भाऊ आहेत, हंसराज भैया आहेत, किशोर भाऊ आहेत, यांची भाषणं व्हायची होती, पण मला जळगावला जायचं असल्यामुळे मी त्यांना विनंती केली आणि त्यांचाही वेळ मीच घेतला, त्याबद्दल त्यांची क्षमा मागतो. आणि आपण सगळ्यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार मानून.